गणेशोत्सवाच्या तोंडावर मुंबई उच्च न्यायालयानं एक मोठा निर्णय घेतलाय. पीओपी गणेश मूर्ती तयार करणं आणि विक्री करण्यावर असलेली बंदी कोर्टानं उठवली आहे. मात्र या मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास कोर्टानं मनाई केली आहे. पीओपीच्या मूर्ती विसर्जन केवळ कृत्रिम तलावांमध्येच करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळांना दिलासा मिळालाय. मात्र सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती 20 फुटांपेक्षा उंच असतात, त्यामुळे एवढ्या मोठ्या मूर्ती कृत्रिम तलावात कशा विसर्जित करणार असा प्रश्न आहे.
गाईडलाईन्स आहेत 2020च्या, ते मॅन्डेटरी नसून डायरेक्टरी आहेत. तसेच जे कृत्रिम तलावामध्ये छोट्या मूर्त्यांचं विसर्जन होऊ शकतं. आणि आता जर राहिला विषय मोठ्या मूर्त्यांचा, तर त्याबद्दल राज्य सरकारला 3 आठवड्यामध्ये डिसिजन घ्यायचा आहे आणि तो सकारात्मक होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आपण सगळेच दबावाखाली होतो. आणि मग या सगळ्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी मी बोललो, मी कॅबिनेटमध्ये हा विषय बोललो. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नाही, आपल्याला या सगळ्यांबरोबर उभं राहायचं आणि मी हे आपल्या नरे पार्कच्या मेळाव्यामध्ये हे बोललो. पण हिंदुत्व टिकवणं म्हणजे लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रथा परंपरा राज्यात आणि देशात सुरू केली, 100% ती टिकलीच पाहिजे.